जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, तुम्ही मागच्या अंदाजामध्ये सांगितल्याप्रमाणे दोन दिवसापासून राज्यात वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी तर गारा देखील झाल्यात. तर नेमकं इथून पुढं किती दिवसापर्यंत हे असं वातावरण राहील?
हो. परिस्थिती बऱ्यापैकी महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्रात आणि पश्चिम महाराष्ट्रात बिघडलेली आहे. मागच्या दोन दिवसापासून आपण हे सगळे माहिती पाहिली आहे.
हो. हो हो.
तर ही कंडिशन जी आहे ती आणखीन तीव्र होईल, पण जिल्हे मात्र वेगळे असतील. अजूनही जवळपास खानदेशमध्ये एक दोन दिवस पाऊस राहणार आहे, म्हणजे उद्याची आठ तारीख देखील वातावरणाच्या बाबतीत प्रखर आहे.
हो.
खानदेशच्या सर्व जिल्ह्यांना उद्या देखील स्थानिक वातावरणासारखा भाग बदलत हा पाऊस बरसणार आहे.
हो.
नाशिक जिल्हा नेहमीप्रमाणे वातावरण राहील. छत्रपती संभाजीनगर कमी अधिक प्रमाणात राहील.
हो.
जालना परिसरातही स्थानिक लेवलला काही ठिकाणी हा पाऊस राहील. कधी कमी तर कधी जास्त अशी रेलचेल आहे. विदर्भात सेम कंडिशन आजच्यासारखी उद्या नऊ तारखेपर्यंत आहे. त्यानंतर जे काही अहिल्यादेवी नगर परिसर आहे, सांगली सोलापूरचे जे भाग आहेत ते भाग जे सोडलेले आहेत मागील दोन तीन दिवसापासून, त्यांना येत्या दहा ते अकरा तारखेदरम्यान कंडिशन खराब होणार आहे.
हो. हो. हो हो.
याच्यामध्ये सांगली, सोलापूर, लातूर, बीड जिल्हा, त्यानंतर काही छत्रपती संभाजीनगरचे परिसर, इकडे लातूरपर्यंत हा पाऊस आहे.
हो. हो हो. हो.
आणि नंतर हा डब्ल्यू डी जो उत्तरेकडनं आलाय तो पूर्वे दक्षिणेकडे सरकत सरकत तो कर्नाटकमध्येही रेलचेल वाढणार आहे.
हो. हो हो.
एकंदरीत चित्र जर पाहायला पाहिलं, पश्चिम महाराष्ट्र खानदेश घेत हा पाऊस अजून महाराष्ट्रामध्ये तेरा ते चौदा मे पर्यंत टिकून आहे.
हो. हो हो हो.
हम्म. तर या काळामध्ये शेतकऱ्यांनी फक्त एक उपाययोजना करायच्या आहेत की जेणेकरून आपण जे कामं चालू आहेत त्या कामामध्ये काही अडथळे येत असतील, जसे की ऐन वेळेला दिवस मावळतीला पाऊस येणं, काही लग्न कार्यामध्ये अडथळे होणं, तर पूर्णपणे अपडेट हवामान अंदाज कोणत्याही हवामान तज्ञाचे का होईना पाहून व्यवस्थित आपले कामं करायचे, कारण की विजांच्या धोक्यामुळे मागील आठ मागील चार ते तीन दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी जीवितहानी जनावरांची असेल, माणसाची असेल झालेली आहे.
हो. हो हो हो. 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 हो.
त्यामुळे काळजी घ्या, सतर्क राहा.
हो हो. धन्यवाद सर.
Thank you.
हो.